लोकनेते व्यंकटराव हिरे कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय पंचवटी नाशिक या महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर बापूसाहेब जगदाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालय व भूगोल विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने Indian Institute of Remote Sensing Dehradun यांच्या कोलॅबरेशनमध्ये आपण या ठिकाणी इस्रोचे वेगवेगळे कोर्स इथं राबवत आहोत. या कोर्सची नोंदणी कशी करायची ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. सर्वप्रथम मी आपल्याला जी वेबसाईट दिली आहे ग्रुपमध्ये त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं आपण फर्स्ट टाईम जर रजिस्ट्रेशन करत असाल तर इथं आपल्या रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला शक्यतो दहावीच्या मार्कशीटवरती जे नाव असेल ते नाव इथं आपण एंटर करायचं आहे. मी फॉर एक्झाम्पल एका विद्यार्थ्याचं इथं नोंदणी करतोय, गांगुर्डे पंकज हरिभाऊ. त्याच्यानंतर तुम्हाला जो ईमेल तुमच्या मोबाईलमध्ये असेल तो ईमेल इथं एंटर करायचा आहे. मी आता इथं ईमेल I D use करतोय जिओ क्यूज दोन हजार तेवीस at the rate Gmail dot com. पुन्हा तोच ईमेल I D इथं कन्फर्म ईमेलवरती क्लिक करायचं आहे, दोन हजार तेवीस at the rate Gmail dot com केल्यानंतर पासवर्ड हा आपला या अंकामध्ये असला पाहिजे. लो एक लोअर केस, एक नंबर, एक स्पेशल कॅरेक्टर आणि कमीत कमी आठ कॅरेक्टर असले पाहिजे. सर्व विद्यार्थ्यांनी एक कॉमन पासवर्ड इथं टाकायचा आहे, कॅपिटल एल व्ही स्मॉलमध्ये एच आणि ॲट the rate एकोणावीसशे एकाहत्तर. याच्या मागचं कारण का आपल्या महाविद्यालयाची स्थापना ही एकोणावीसशे एकाहत्तर झालेले, एल व्ही एच म्हणजे लोकनेते व्यंकटराव हिरे, तर एल कॅपिटल काढायचा आहे. पुन्हा तोच पासवर्ड या ठिकाणी आपण एंटर करायचा आहे, L capital V small H small at the rate एकोणावीसशे एकाहत्तर. यानंतर आपला जो कॅप्चा कोड दिलेला असेल तो कॅप्चा कोड इथं टाकायचा आहे. तुम्हाला जर लक्षात आला नाही तर तो तुम्ही रिफ्रेश करून नवीन पुन्हा घेऊ शकता. N U I P N याच्यावरती क्लिक केल्यानंतर रजिस्टर वरती क्लिक करायचं आहे. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर your application for course is register आणि इथं आपल्याला आपल्या मेलवरती ॲक्टिवेट your account, तुम्ही जो मेल टाकलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला मेल येईल एक का your request जो आहे तो इथं आपण ओपन करायचा आहे. अशा पद्धतीचा आपल्या मेलवरती एक न्यू लॉग इन रिक्वेस्ट हा मेल आतो. त्याच्यावरती आल्यानंतर इथं क्लिक करायचं आहे आणि ॲक्टिव्ह your account याच्यावरती क्लिक केल्यानंतरच आपलं अकाउंट हे ॲक्टिवेट होणार आहे. तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपलं अकाउंटचं जे प्रोफाईल आहे ही प्रोफाईल या ठिकाणी ओपन होणार आहे. प्रोफाईल ओपन झाल्यानंतर इथं पुन्हा तिथे माहिती भरण्याची आवश्यकता नाही, ऑलरेडी रजिस्टर याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जो ईमेल I D टाकलेला आहे आत्ता, फॉर एक्झाम्पल जिओ क्विज, जसं तुम्ही जो ईमेल I D टाकशाल तो, त्याच्यानंतर जो पासवर्ड टाकला तो पासवर्ड, इथं कॅप्चा कोड जो असेल तो इथं टाकायचा आहे, व्ही स्मॉलमध्ये एक्स फाईव्ह बी. आता इथं मला हा थोडा येईल कन्फ्युजन म्हणून मी काय केलं, नवीन दुसरा आपण घेऊन टाकायचा आहे.
जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही H seven V log in करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीचे आपलं प्रोफाईल हे ओपन होणार आहे. सिलेक्ट कोर्स, याच्यामध्ये तीन कोर्स आपल्याला दिलेले आहेत. तुम्ही तिन्ही कोर्सला रजिस्ट्रेशन करू शकता. बेसिक ऑफ रिमोट सेन्सिंग हा तीन महिन्याचा कोर्स आहे. तर साधारणपणे ह्या कोर्सचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी इथं आपण तो कोर्स सिलेक्ट करायचा आहे जो कोर्स अवेलेबल असेल. सगळ्यात महत्त्वाचं मोड ऑफ रजिस्ट्रेशन, याच्यामध्ये registration through nodal centre, individual कोणीच रजिस्ट्रेशन करायचं नाही. रजिस्ट्रेशन थ्रू नोडल सेंटर याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं खाली आपले सगळे लिस्ट रजिस्टर जे सेंटर आहेत त्यांची लिस्ट येते. याच्यामध्ये आपल्या महाविद्यालयाचं जर नाव शोधायचं असेल, लोकनेते हे जरी नाव आपण तिथं टाईप केलं तर आपल्या महाविद्यालयाचं नाव सर्च होतं. महात्मा गांधी विद्या मंदिर, लोकनेते व्यंकटराव हिरे कला विज्ञान व वाणिज्य या पद्धतीचं आपलं महाविद्यालयाचं नाव जे आहे आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेज ते तिथे येतं. बेसिक क्वालिफिकेशन एन ए जे असेल ते तिथं करायचं आहे. बेसिक नॉलेज एन ए त्याच्या करायचं. तुम्हाला उपयोगी आहे का? हो, येस, तर इथं येस करायचं आहे. येस केल्यानंतर इथं नेक्स्ट राईट साईडला इथं कॉर्नरला बॉटमला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही जे तुमचं मुलगा असेल तर मिस्टर आणि मुलगी असेल तर मिसेस या पद्धतीने आपण इथं सिलेक्ट करायचं आहे. फुल नेम, तुमचं जे फुल नेम आहे गांगुर्डे पंकज हरिभाऊ, मी इथं टाईप केलेले आहे, त्याच्यामध्ये ते ऑलरेडी आलेले आहे. इथं तुमच्या वडिलांचं नाव जे आहे ते इथं एंटर करायचं आहे, गांगुर्डे हरिभाऊ. आता इथं जन्मतारीख तुम्ही सिलेक्ट करताना डायरेक्ट जरी सिलेक्ट केली तरी चालेल. इथं तुमचं इयर येतो पहिल्यांदा, इथं तुम्ही डायरेक्ट इयरवरती क्लिक करायचं. तुमची जी जन्मतारीख असेल ती जन्मतारीख तुम्ही इथं सिलेक्ट करायची आहे. मी फॉर एक्झाम्पल त्याची जन्मतारीख सिलेक्ट करतोय. इथे मंथ नोव्हेंबर आणि सहा क्लिक केल्यानंतर जेंडर तुम्ही जे असेल, मेल मुलगा असेल तर मेल, मुलगी असेल तर फिमेल. नॅशनॅलिटी आपल्या इथं देशाची इंडियन. ओके, त्याच्यानंतर आपला फोन नंबर इथं टाईप करायचा आहे जो असेल तो. इथं सिटी जी असेल ती नाशिक टाईप करायची आहे. त्याच्यानंतर आपली कंट्री इंडिया, त्यानंतर आपला स्टेट, स्टेटवरती क्लिक केलं. त्याच्यानंतर आपला जो पिनकोड असेल तो पिनकोड इथं टाईप करायचा आहे. यानंतर पुढची विंडो ओपन होते. याच्यामध्ये हायेस्ट क्वालिफिकेशन, तुम्ही ग्रॅज्युएशनला असाल तर ग्रॅज्युएशन पर्चेसिंग ग्रॅज्युएशन करायचं आहे. तुम्ही जर पोस्टला असाल तर पोस्ट, आणि तुमचं जर कंप्लीट झालं असेल तर तुम्ही ग्रॅज्युएशन करायचं असेल तर आपण सगळे ग्रॅज्युएशनला इथं शिकत आहात म्हणून इथं प पर्स्युइंग ग्रॅज्युएशन्स याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा मेजर सब्जेक्ट जॉग्रफी असेल तर जॉग्रफी, किंवा इतर जो असेल तो टाकायचा आहे. इथं आपल्या विद्यापीठाचं नाव टाकायचं आहे, S P P U Pune म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. तुम्ही केव्हा ग्रॅज्युएशन कधी पास होणार आहे? टी वायला असेल तर दोन हजार पंचवीस, एस वायला असेल तर दोन हजार सव्वीसला. तर इथं ते इयर ऑफ पासिंग इथं घ्यायचं आहे. यानंतर आपल्या स्टुडंटवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही एम्प्लॉयमेंट स्टेटस स्टुडंट हा तर स्टुडंटवरती नसेल तर अदर याच्यात जे असेल ते तुम्ही यू जीला असेल तर इथं यू जीला क्लिक करायचं आहे. आता तो यू जीला आहे म्हणून आपण इथं यू जीला क्लिक करतोय. अपलोड फोटो, तुमचा जो फोटो जिथं मोबाईलमध्ये असेल किंवा ज्या फोल्डरमध्ये असेल इथं चूज फाईल निवडायचे आणि याच्यानंतर आपला ज्या ठिकाणी फोटो इन्सर्ट केलेला आहे तो फोटो इथं टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल आता मी जिथं फोटो ठेवलेला आहे त्या फोल्डरला या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. इथं तिथून मी फोल्डर घेत आहोत त्याचा पंकज फोटो, ओके, इथं चूज केलं, इथं फोटो आला. त्याच्यानंतर सेकंड आहे फोटोची साईज ही पाचशे के बीपेक्षा म्हणजे अर्धा एम बीपेक्षा कमी असली पाहिजे. त्याच्यानंतर आयडेंटिफिकेशन प्रूफ, यापैकी तुम्ही कोणतेही प्रूफ अपलोड करू शकता. शक्यतो आधार कार्ड केलं तर उत्तमच. आधार कार्डची जी साईज ही दोन एम बीपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. इथं जायचं आणि हे सगळे जे पी जीमध्ये पी डी एफमध्ये कोणतंच अपलोड करायचं नाही. विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. आयडेंटिफिकेशन प्रूफ डॉक्युमेंट्स जे असेल ते इथं परत सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी इथं सिलेक्ट केल्यानंतर इथं तुमचं जे आधार कार्ड असेल ते आधार कार्ड इथं अपलोड करायचं आहे आणि इथं तुम्ही आधार नंबर टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल. आणि सेव्ह अँड कंटिन्यू याच्यावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू क्लिक केल्यानंतर वेट करायचं. इथं आपली सगळी माहिती येते. पुन्हा एकदा इथं आपलं नोडल सेंटर आपलंच महाविद्यालय आहे का नाही, आर्ट्स आहे महात्मा गांधी विद्या मंदिर लोकनेते Vyankatrao Hire arts science and commerce college Panchavati हे कन्फर्म करून घ्यायचं आहे. आणि इथं खाली राईट साईडला अप्लायवरती क्लिक करायचं आहे. इथं तुमच्या माहितीत कोणत्याही प्रकारचा बदल करायचा नसेल तर ओके करायचं, जर माहिती चेंज करायचं असेल तर कॅन्सल करायचं. तर ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन त्या कोर्ससाठी पूर्ण पूर्णपणे या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपलं कोर्ससाठी इथं सगळे डिटेल्स, कोणता कोर्स कधी चालू होतो, केव्हा संपतो तो, आपले कोऑर्डिनेटर डिटेल्स जे असेल ते आपल्या महाविद्यालयाचं सगळं नाव, कोऑर्डिनेटरचं नाव इथं आपल्याला उपलब्ध असतं. अशा पद्धतीने आपण सर्व विद्यार्थ्यांनी नोंदणी करायची आहे. Thank you.